श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण ज्या ताईंचा अनुभव बघणार आहोत तो अनुभव ऐकून आपल्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. महाराजांच्या नामस्मरणामध्ये किती ताकद आहे हे आपल्याला कळणार आहे. हे नामस्मरण कसे करायचे, किती करायचे, जेणेकरून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये बदल घडून येतील आणि आपल्याला जी काही इच्छा असेल ती आपली इच्छा कशी स्वामी महाराज पूर्ण करतील, या सर्व प्रश्नांची उत्तर या ताईंच्या अनुभवातून आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत आज प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला ताईंच्या शब्दामध्ये सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी नामामध्ये खूप ताकद आहे. मी सुरुवातीला एवढंच म्हणावंसं वाटतं स्वामींकडे की मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, घडो पादसेवा तुझे किंकराला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कुणाला. स्वामींशिवाय कुणाला मी प्रार्थू शकत नाही. स्वामींचं नाव नित्यनेमाने मुखामध्ये असावं एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, माझ्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राने खूप सारा बदल झाला आहे. या मंत्राने मला खूप सारे अनुभव आले आहे. ते सर्व अनुभव आज मी तुमच्यासोबत स्वामी कृपेने शेअर करत आहे. स्वामींची आज्ञा झाली, स्वामींनी सांगितलं की मी हे लोकांना सांगावं, त्यामुळे मी तुमच्यापर्यंत आज हे घेऊन आले आहे. स्वामी भक्तांनो, मी सांगली जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव रुपाली देशमुख असे आहे. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम सांगायला आनंद होईल की मी स्वामींच्या सेवेत कशी आली. स्वामींच्या सेवेत येण्याचं कारण फक्त दुःख होतं. मी म्हणजे लहानपणापासून दत्त दत्त संप्रदायाशी जोडली गेलेली होती आणि मला माझे आजोबा ही दत्तांची सेवा करायचे. आमच्या घरी दर गुरुपौर्णिमेला गुरुचरित्र पारायण होत असायचं. त्यामुळे नकळतपणे मला दत्त महाराजांचा सहवास लहानपणीच लाभला होता. पण मी कधीही स्वामींची सेवा केली नाही किंवा दत्तप्रभूंची सेवा केली नाही. माझे जेव्हा लग्न झाले त्यावेळेस जेव्हा इकडं आम्ही आलो त्यावेळेस खूप सारे प्रॉब्लेम्स आमच्या आयुष्यामध्ये आलं. आमची जी जागा होती ती जागा आमचे जे मोठे सासरे होते त्यांनी खोटं बोलून त्यांच्या नावावरती करून घेतली आणि आम्ही जिथे राहत होतो तेथून आम्हाला जाण्यासाठी सांगितलं. ज्यावेळेस आम्ही म्हटलो की ही आमची वाटणी आहे, आमचं घर आहे, त्यावेळेस त्यांनी कागदपत्र दाखवले आणि तुमचं इथं काहीच संबंध नाही, ही जागा माझ्या नावावरती आहे असं सांगितलं आणि आम्हाला राहत्या घरातून त्यांनी घराबाहेर काढलं. त्यावेळेस खूप सारा दुःखाचा डोंगर आमच्यावरती कोसळला होता. कुठे जायचं, काय करायचं, खूप मोठा प्रश्न होता. आम्ही मग आमच्या शेतामध्ये गेलो आणि तिथे आम्ही पत्र्याच्या खोल्या काढल्या आणि तिथे राहू लागलो. स्वामी भक्तांनो, खूप सारे अडचण समोर आल्या होत्या.
जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा खूप वेगळी परिस्थिती होती. सर्व काही अनुकूल, सर्व व्यवस्थित होतं, घर व्यवस्थित होतं, पण त्यांनी तिथून काढून दिल्यामुळे खूप साऱ्या आर्थिक अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागलं. मिस्टर शेती करून जॉब करत होते, सासरेही कारखान्यामध्ये कामाला होते, तेही तिथून आता रिटायर झालेले होते. त्यामुळे काय खूप सारे प्रॉब्लेम्स होते. आणि माझे जे मुलं होते, मला दोन मुलंही झाले. त्यानंतर माझी खूप म्हणजे सर्वजण म्हणायचे की आपल्याला ती जागा, आपलं घर, पैसे तरी मिळायला पाहिजे, आता जागा तर गेली, आता आपल्याला त्याचे पैसे तरी मिळायला पाहिजे त्याने, कारण ते पैसे देण्यासाठी सुद्धा तयार नव्हते, पैसेही देत नव्हते. आणि मग मी असंच बघता बघता काय झालं एकदा की यूट्यूबला स्वामींविषयी खूप ऐकलं, दत्तप्रभूंचंही खूप ऐकत होते. आणि त्यावेळेस नकळतपणे जेव्हा अनुभव ऐकले, अशी माहिती ऐकली, त्यावेळेस मला असं वाटलं की आपण देखील काहीतरी करायला पाहिजे. जर ही जर शक्ती असेल, काहीतरी प्रचिती आपल्याला जर येत असेल तर करायला काय हरकत आहे. जर चांगलं जर होत असेल तर आपण नक्की करावं असं मनामध्ये आलं. कारण दुपारची वेळ ही खूप म्हणजे आपण झोपण्यामध्ये, गप्पा मारण्यामध्ये घालतो, त्या वेळेमध्ये आपण करूया. आणि त्याच वेळेस काय झालं स्वामी भक्तांनो, एक व्हिडिओ माझ्यासमोर आला की ज्या वेळेस स्वामींची इच्छा होते त्याच वेळेस आपण त्यांच्या सेवेमध्ये येतो. आपण येत नाही तर स्वामी महाराज त्यांच्या सेवेमध्ये घेत असतात आणि स्वामी आपल्या भक्ताकडून सेवा करून घेत असतात. मागच्या जन्मी आणि आपले आणि स्वामींचे काही ना काही ऋणानुबंध असतात, त्यामुळेच आपण ह्या सेवेशी जोडले जातो. जेव्हा भाग्योदय होतो तेव्हाच आपण इथे येतो. पुण्याचा सर्व काही साठा जमा झाला की मग समजायचं की आपण स्वामींच्या सेवेत आलो म्हणजे आपण खूप भाग्यवान आहोत. असं जेव्हा ऐकलं त्यावेळेस मलाही कुठेतरी वाटलं की असंच काहीतरी असेल, कारण एवढ्या दिवसाचं नाही तर मग आत्ताच का बरं स्वामींनी मला घेतलं. त्यानंतर मग त्यांनी सांगितलं की तुम्ही जर एकशे आठ आरत्या केल्या तर तुमचे सर्व काही प्रश्न सुटतील आणि नामस्मरण करा, बाकी काहीच करायची गरज नाही. असं जेव्हा ऐकलं त्यावेळेस मी ठरवलं की आता फक्त नामस्मरण करायचं. आणि मग मी मठात गेलो. मठात गेल्यानंतर महाराजांना श्रीफळ, खडीसाखर, अकरा रुपये दक्षिणा, फूल सर्व काही ठेवलं. जे काही जीवनात समस्या आहे, अडचणी आहे, त्या सर्व काही स्वामींना सांगितल्या. त्यानंतर घरी आलो आणि माझी मी स्वामींचा फोटो, माळ, स्वामीचरित्र सर्व काही घेऊन आले. आणि मग मी आता सुरुवातीला स्वामीचरित्र वगैरे काहीच एक वाचलं नाही. मी ठरवलं होतं नामस्मरण करायचं. नामस्मरणाने काय होतं ते आपण बघूया असं मला वाटलं, कारण त्या ताईंनी खूप छान सांगितलं होतं की नामस्मरणाने खूप सारे बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडतील. जरी तुम्हाला आर्थिक प्रगती नाही झाली तरी तुमच्यामध्ये आत्मिक समाधान प्राप्त होईल, मन शांती तुम्हाला भेटेल. ज्यासाठी आपण सर्वत्र फिरत असतो ती मन शांती आपल्याला या नामस्मरणाने मिळणार आहे. आपल्या जीवनाचा उद्देश आपल्याला कळणार आहे आणि हळूहळू तुमच्यातील जे षड्रिपू आहे त्या या नामस्मरणाने पूर्णपणे जळून जाणार आहे आणि स्वामी महाराज तुमच्या आतमध्येच आहे ही भावना तुमच्यामध्ये तयार होणार आहे. त्यासाठी तेवढं नामस्मरण गरजेचं आहे. तुमची जर आर्थिक परिस्थिती तुम्हाला सुधारायची असेल तर तुम्हाला रोज स्वामींच्या एकावन्न माळी किंवा शंभर माळी जप करावं लागणार आहे असं सांगितलं. त्यावेळेस मग मी ठरवलं की आता मी संकल्पित स्वामींची तीन महिने ही सेवा करणार आहे. मग मी काय केलं की गुरुवार होता, गुरुवारी सकाळी लवकर उठली आणि महाराजांचा मी हे केलं, अभिषेक वगैरे केला. त्यानंतर देवपूजा झाली आणि मग मला वेळ होता कारण मी पहाटे लवकर उठली होती. तर मग मी काय केलं, संकल्प केला. त्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे हातावरती पाणी, फूल, अक्षदा सर्व काही घेतलं आणि स्वामींना सांगितलं की आजपासून मी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायला सुरुवात करत आहे. हा जप मी करत नाही तर तुम्ही माझ्याकडून करून घेत आहात. रोज मी एकावन्न माळी हा जप करणार आहे. आणि स्वामी भक्तांनो, त्यानंतर मी ते करायला लागले आणि स्वामींना सांगितलं होतं की हे मी कशासाठी करते, माझी जी काही इच्छा होती ती सर्व काही स्वामींना सांगितलं. त्यानंतर मी हा जप सुरू केला. मला जवळपास एक ते दीड तास हा जप करायला रोजचा लागत असायचा, पण मी हा जप केल्याशिवाय काही खात पीत नव्हते आणि झोपतही नव्हते. जप पूर्ण झाल्याशिवाय आळस, जांभळ्या, कंटाळा खूप काही यायचं, पण महाराज मला उठवायचे आणि करून घ्यायचे. जर एखाद दिवशी खूप कंटाळा आला तर महाराज मला अक्षरशः झोपेमध्ये उठायला यायचे. काही ना काही यायचं, फोन वाजायचा, कोणी यायचं, काही व्हायचं, पण मी मला त्यांनी झोपूनच दिलं नाही. ती सेवा स्वामींनी माझ्याकडून करून घेतली, कारण मी त्यांना पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की करता करविता तुम्हीच आहात, तुम्हीच सर्व काही आता करून माझ्याकडून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांना जसं जसं माझं हे नामस्मरण वाढत होतं तसे तसे माझ्या आयुष्यामध्ये सारे बदल होऊ लागले होते. आणि मला पण मात्र ज्यासाठी मी जी इच्छा धरली होती ती इच्छा काही पूर्ण होत नव्हती. तर मग मी इच्छा का बरं पूर्ण होत नाही म्हणून बघितलं तर त्या ताईंचा मी पुन्हा एकदा व्हिडिओ बघितला तर त्यांनी सांगितलं की इच्छा पूर्ण होत नाही त्याचं कारण आपलं प्रारब्ध आहे. आपण मागच्या जन्मी काहीतरी खूप वाईट केलं आहे, ते पूर्णपणे पुसवण्यासाठी, मिटवण्यासाठी आपला जपाचा वापर होत आहे. त्यामुळे आपल्याला आपलं इच्छित फळ मिळत नाही. जोपर्यंत आपलं प्रारब्ध बदलत नाही तोपर्यंत त्याचा वापर त्याच्यासाठीच होणार आहे. असं जेव्हा ऐकलं त्यावेळेस ठीक आहे, जोपर्यंत चालन तोपर्यंत, जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत मी हे कंटिन्यू करणार असं मग मी ठरवलं. आणि रोज मी स्वामीचरित्र वगैरे काहीच वाचत नव्हती, तारक मंत्र म्हणत नव्हती, काहीच नाही, फक्त श्री स्वामी समर्थ. खाता पिता उठता बसता तो जप जप तर वेगळाच होता, पण बसून एका ठिकाणी एकावन्न माळी जप मी रोज करत होती. आणि ज्यावेळेस असं हे केलं आणि तीन महिन्याचा काळ पलटून गेला त्यावेळेस स्वामी भक्तांनो जी इच्छा मी व्यक्त केली होती स्वामींकडे ती इच्छा माझी मला वाटतही नव्हतं स्वप्नात की ही माझी इच्छा पूर्ण होईल. अशक्य गोष्ट होती ती शक्य स्वामींनी करून दाखवली. स्वामी भक्तांनो, त्या जागेचे पैसे आम्हाला त्यांनी स्वतःहून घरी आणून दिले.
जे एवढ्या दिवस नाही म्हणत होते, खोटं बोलून त्यांनी ती जागा नावावर केली होती आणि त्यांनी आता ते स्वतःहून पैसे आणून दिले. सर्वांना खूप आश्चर्य वाटलं की हे कसं शक्य झालं म्हणून, की इतक्या दिवस तर आपण त्याला खूप मागत होतो, त्यावेळेस तो खूप भांडणं करत होता, पैसे देत नव्हता आणि अचानक असं याला काय झालं की त्याने त्या जागेचे पैसे आपल्याला आणून दिले. असं खूप हे वाटलं आणि मग आम्हालाही नवलच वाटलं त्यांनी पैसे आणून दिले म्हणून. पण स्वामींनीच त्याला ती बुद्धी दिली आणि माझ्या नामजपाचं ते फळ मला मिळालं. त्यानंतर मी तेव्हापासून आत्तापर्यंत ते स्वामींचं नामस्मरण सोडलंच नाही. मी एक्कावन्न माळी आज देखील करत आहे. त्या एक्कावन्न माळीने माझ्या जीवनामध्ये खूप सारे बदल मला घडून आले. माझा मुलगा जो खूप चिडचिड करत होता, हट्टीपणा करत होता, ऐकत नव्हता, मी त्याला खूप म्हणजे आम्हाला तो घरात खूप त्रास द्यायचा, पण त्याचा तो चिडचिडपणा, हट्टीपणा तो पूर्णपणे बंद झाला. तो फक्त स्वामींच्या त्या श्री स्वामी समर्थ या मंत्राने. कारण जी विभूती मी अगरबत्ती लावायची, हे मंत्र म्हणताना ती विभूती जी पडायची ती मी सर्वांना घरच्यांना खाण्यासाठी द्यायची, घरातही सर्वत्र टाकत असायची आणि त्यामुळे हळूहळू हा बदल होऊ लागला. सहा महिन्याचा काल पलटून गेला. स्वामी भक्तांनो, बघता बघता आम्ही आमचं स्वतःचं खूप मोठं घर बांधलं. त्या घरापेक्षा मोठं घर स्वामींनी आम्हाला दिलं. म्हणजे एक ते दीड वर्षामध्ये घराचं पूर्ण बांधकाम हे स्वामींनी पूर्ण करून घेतलं. जसे पैसे येत होते तसे आम्ही ते करत होतो आणि स्वामी महाराज कुठून ना कुठून कसे ना कसे पैसे आम्हाला देत होते हे आम्हालाही कळत नव्हतं, पण मला जाणवत होतं, कळत होतं, कारण मी एका वहीमध्ये हा जप लिहून ठेवला होता. रोजचा किती जप होतो आणि मग मी तो काउंट करत असायची की एवढा जप झाला. त्या जसं जसं जप वाढत होता तसं तसे अनुभव येऊ लागले होते. घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी वाटत होती आणि विशेष म्हणजे माझ्या स्वतःमध्ये मला खूप सारे बदल, चेंजेस मला जाणवत होते. अगोदर मी खूप तापट स्वभावाची होती, खूप म्हणजे खूप रागीट होते. कोणी माझ्या समोरून जरी गेलं तरी मला राग यायचा. माझ्या मनाविरुद्ध थोडी जरी गोष्ट झाली तरी मी खूप चिडचिड करायचे, राग रागराग करायचे, मुलांवरती खूप चिडचिड करायचे, त्यांनाही मारायचे. पण जेव्हापासून स्वामींचा हा जप करत आहे आणि सहा महिन्याचा काल पलटून गेला, तुम्ही जर आज मला बघितलं स्वामी भक्तांनो तर आमच्या घरचे सुद्धा म्हणतात की तू पूर्वी खूप वेगळी होती आणि आता खूप वेगळी झाली आहे. कारण मी आता खूप शांत झाली आहे. मला अजिबात राग येत नाही. जरी राग आला तर माझं हे चुकत आहे अशी फिलिंग माझ्या मनातून येते आणि मी हे करायला नको होतं. सर्वांशी प्रेमाने वागायला पाहिजे, असं करायला नाही पाहिजे, कारण हे सर्व काही परमेश्वराचीच लेकरं आहे. कारण स्वामी महाराज दुसरीकडे कुठे नाही, प्रत्येकामध्ये वास करत असतात. आत्मा आणि परमात्मा हा वेगळा नाही असा भाव माझ्यामध्ये निर्माण झाला. कारण मी सतत स्वामींचं नामस्मरण आणि जे काही स्वामींचे विचार असतात ते वाचते. स्वामींचे जे काही पुस्तक आहे ते आत्तापर्यंत स्वामींनी माझ्याकडून वाचून घेतले. ज्यावेळेस एखादं पुस्तक वाचतो त्यावेळेस खरंच पूर्णपणे आपले विचार हे बदलून जात असतात. त्यासाठी पुस्तक हे खूप गरजेचं आहे. स्वामी भक्तांना तुम्हाला मी सांगते, आत्तापर्यंत मी स्वामीचरित्र खरंच वाचलं नाही, गुरुचरित्रही वाचलं नाही, कुठलाच ग्रंथ वाचला नाही, काहीच केलं नाही. फक्त श्री स्वामी समर्थ या नामजपाने माझ्या आयुष्यात ज्या काही माझ्या इच्छा होत्या, आकांक्षा होत्या, त्या सर्व स्वामी महाराजांनी पूर्ण केल्या. आज मी जवळपास दोन तीन वर्षापासनं हा मा नामाचा जप करत आहे. रोज स्वामी महाराज माझ्याकडून एकावन्न माळी करून घेतात म्हणजे घेतात. जोपर्यंत एकावन्न माळी होत नाही तोपर्यंत मला आता चैन पडत नाही. आणि विशेष म्हणजे माझी ध्यान साधना ही वाढली आहे. म्हणजे माझी जी बुद्धी आहे ती शांत होण्यासाठी मला महाराजांच्या नामस्मरणाची मदत होते. ज्यावेळेस मी ध्यानाला बसते, ज्यावेळेस माळ जपायला बसते, त्यावेळेस माझ्या दोन्ही भावळाच्या मध्ये मला स्वामी महाराज दिसू लागले आहे. स्वामी महाराज मला दिसतात आणि ते माझ्याशी बोलतात देखील. मीही त्यांच्याशी बोलते. माझ्या मनातील सर्व काही त्यांना सांगते. तेही मला उपदेश करतात, तेही मला सांगतात माझं कुठं चुकतं कुठं चुकत नाही याविषयी मार्गदर्शन करतात. असे अनु आमूलाग्र बदल स्वामींच्या श्री स्वामी समर्थ या नामजपाने होतात. स्वामींनी त्यांच्या चरित्रात जे काही सांगितलं आहे ते खरंच आहे, कारण स्वामींनी सांगितलं आहे श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र प्री प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. त्याने मला प्रचिती आली. आज जे काही आहे ते स्वामी कृपेने आहे. आज आमच्या घरापुढे फोर व्हीलर गाडी आहे, त्याचबरोबर आमचा स्वतःचं घर झालं आहे. शेतीमध्ये जे उत्पन्न निघतं ते खूप म्हणजे खूप चांगलं निघतं. असं आमचं या अगोदर कधीच होत नव्हतं, खूप खराब यायचं आणि जो काही माल येतो त्याला खूप सा छान भाव स्वामी महाराज आम्हाला देतात. त्यामुळे आर्थिक अडचणी नाही. मुलंही खूप छान आहे. सर्वजण घरातील एकदम प्रेमाने सर्वांशी वागतात. कुणीही कोणाचा द्वेष करत नाही, राग करत नाही. आणि विशेष म्हणजे आमच्या घरामध्ये भांडणं हा प्रकारच राहिलेला नाही. कधीच आमच्या घरामध्ये कुणाचेच भांडणं होत नाही. हे खूप मोठी गोष्ट आहे. ती फक्त श्री स्वामी समर्थ या नामजपाने घडलेली आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच सांगावंसं वाटतं, तुम्ही फक्त एक संकल्प करा आणि तुमचा जो काही नामजप आहे तो लिहून ठेवा आणि तो करत राहा. चालता फिरता उठता बसता करतो, पण ते आपण काही काउंट करत नाही आणि तो चालता फिरता करतो तो तर चांगलाच आहे, पण ज्यावेळेस आपण एका जागेवर बसून संकल्पित करतो त्यावेळेस नक्की आपल्याला अनुभूती प्रचिती ही लवकर येते. एकच महिना तुम्ही हे करून बघा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये देखील काय बदल होतात. तुम्ही स्वतः अनुभव शेअर करताल. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा.